महत्वाचं ठिकाणी बोलवण्यात आलेला होता आ, मागे सगळ्यांना आठवत असेल एक आ, आ, सातारा मध्ये घरफोडी त्या घरफोडी आणि फलटण मध्ये घरफोडी झाली होती तीन गुन्हे त्याच्यामध्ये आणि कराची घडतात तीन घरफोडे आपण त्याच्यामध्ये होते आणि एक पस्तीस गुन्हा आपण त्याच्यामध्ये एकंदरीत आपण रिकव्हर केलेला होता त्याच्यामध्ये जो खेडची जी घरफोडी होती ती खूप महत्वाची होती कारण त्याच्यामध्ये एक आपल्याला आरोपी सापडलेला होता परंतु त्या केसमध्ये रिकव्हरी मात्र त्यांनी कमी दिली होती आणि बाकीच्या केसमध्ये ती रिकव्हरी दिलेली होती ह्याच्यामध्ये आता आम्हाला लिंक लागली की त्यांनी तो सगळं जो सोनं आहे तो कोणापाशी दिलेला होता त्याच्यामध्ये आपल्याला आरोपी जो सोनार आहे मागे काही पत्रकारांनी प्रश्न देखील विचारला होता की या सोनारांचा काय बऱ्याच केसमध्ये त्यांना माहिती असते की आज सोनं सोना आहे ह्या केसमध्ये तशी केस तो सोनार जो आहे तो बऱ्यापैकी या गँग सोबत तो काम करायचा सोना तो नेहमी घ्यायचा आणि नेहमी घेऊन त्याची विल्हेवाट त्यांना मदत करायचा तर त्या सोनाराला याच्यामध्ये आम्ही पकडण्यामध्ये यशस्वी झालो सोनाराला याच्यामध्ये आरोपी आम्ही केलं आरोपी केल्यानंतर अटक केल्यानंतर त्याच्याकडनं रिकव्हरीची प्रोसेस आम्ही सुरुवात केली त्या रिकव्हरी त्यांनी आता याच्यामध्ये आम्हाला दिलेली आहे त्या खेडच्या केसमध्ये टोटल एकंदर एकोणतीस टोडे त्याच्यामध्ये झालेले होते त्याच्यात आता टोटल आता सत्तावीस तो त्याच्यामध्ये रिकवर झालेले आहेत पूर्णपणे ती केस आता डिटेक्ट झालेली आहे दुसरी जी केस आहे त्याच्यामध्ये कराड शहरमध्ये दोन आणि सातारा शहर आणि खंडाळामध्ये असे एकंदर चार गुन्हे आपल्याकडे सलग त्यात पुढे ह्या गँगने आपल्याकडे केली होती पुढे जी ही गँग आहे ह्याच्यामध्ये आपल्याला मी ऑन रेकॉर्ड सगळ्या गोष्टी सांगत नाही परंतु काही तांत्रिक गोष्टी याच्यामध्ये आम्हाला सापडतात आणि याच्यामध्ये आमच्या फॉरेन्सिक टीमचा खूप चांगला त्यांचा योगदान होता डॉग स्पॉटचा खूप चांगला योगदान होता आणि त्यांनी त्या आरोपीपर्यंत पोचवण्याचं काम याच्यामध्ये केलं आरोपीचं नाव निष्पन्न झाल्यानंतर आमची टीम सलग त्यांच्या पाठीमा पाठला करत होती परंतु हा आरोपी एवढा शाथिर होता की तो दिवसात सकाळी वेगळा टी शर्ट घालायचा दुपारी वेगळा टी शर्ट घालायचा आणि संध्याकाळी कपडे बदलायचे टीम वॉचवर जात होती त्याला याची बाबतीत माहिती होती सारखा तो ठिकाण बदलायचा परंतु याच्यामध्ये काही आम्हाला त्या ठिकाणी चांगली मदत भेटली पुण्यात आणि तो आरोपी आम्हाला शेवटी त्याच्यामध्ये सापडला याचं नाव आरोपीचा राहुल लष्करे आहे आणि त्याचा एक साथीदार देखील सोबत सापडला अजय चव्हाण या दोघांनी मिळून आपल्याकडे चार मोठ्या घरफोड्या आपल्याकडे केल्या होत्या आणि ह्यांच्याकडून एकंदरीत आपल्या साताऱ्यात दहा तोड्यांचा तो सोनं त्यांनी गायब केलं होतं आणि ते सगळं सोनं याच्यामध्ये आता पूर्णपणे रिकवर झालेलं आहे महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला आपल्याला या आरोपीची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो तर आरोपी जो पहिला जो आरोपी आहे मागच्या वेळीच प्रेस कॉन्फरन्समध्ये याच्या बाबतीत आपण सगळे गुन्हा ओपन केले होत्या त्यांनी पुण्यामध्ये वीस गुन्हे केलेले आहेत एकंदर सिंहगड रोड येरवाडा वेगवेगळ्या भागात आणि आपल्याकडे दे तीन गडपडे त्यांनी केल्या होत्या आणि त्याच्या सोबत सातारामध्ये आत्ता जर बघितलं तर टोटल चौदा गुन्हे त्याच्या नावावर त्याची नोंद सातारात आहे जो दुसरी जी गँग आहे पुण्याची त्याच्यात पहिल्या आरोपीवर सहा गुन्हे आहेत पुणे शहरात दाखल आहे रोड वाकड चतुशिंगी वेजुरी आणि साताऱ्यात एकंदरीत चार गुन्हे आहेत आता याच्यामध्ये महत्वाचा आहे फोटो रिकव्हरी आता पस्तीस फोडेपर्यंत झालेली आहे याची एकूण किंमत चोवीस लाख पन्नास हजार रुपये आहे या संपूर्ण गरफोड्याचा आणि नोव्हेंबर बावीस पासून स्थानिक गुन्हे शाखेने वेगवेगळ्या प्रकारची रिकव्हरी केलेली आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत दोनशे शहात्तर मालमत्ते जिल्ह्यात रिकवर झालेले आहे आणि पाचशे पंच्याऐंशी तोडे म्हणजे पाच किलो आठशे पन्नास ग्राम सोना त्याची एकूण किंमत चार कोटी सात लाख चाळीस हजार नव्वद नऊशे रुपये आहे असं सगळं सोनं याच्यामध्ये रिकवर आहे